अ, कल्याण अ, पूर्ण परिमंडळामध्ये झोन थ्रीमध्ये पूर्ण वर्षभरामध्ये टोटल तीन हजार चव्वेचाळीस इतके गुन्हे अ, पूर्ण दाखल झालेले आहेत. त्यापैकी सेवन्टी एट पर्सेंट हे पूर्ण गुन्हे ओपन झालेले आहेत. त्यापैकी मर्डरचे एकवीस गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यानंतर रॉबरीचे चौऱ्याऐंशी गुन्हे दाखल झाले, त्यापैकी एट्टी नाईन पर्सेंट गुन्हे हे ओपन झालेले आहेत. त्यानंतर अ, जे एच बी टी आणि थेफ्टचे जे गुन्हे असतील त्याच्यामध्ये थेफ्टचे सहाशे शेहेचाळीस, त्यानंतर एच बी टीचे घरफोडीचे गुन्हे एकशे त्र्याण्णव दाखल झालेले आहेत पूर्णपणे, त्यापैकी चाळीस टक्के हे पूर्ण डिटेक्शन झालेलं आहे. त्यानंतर टोटल थेफ्टमध्ये सहाशे शेहेचाळीसपैकी दोनशे साठ तर चाळीस टक्के गुन्ह्यांचं त्यामध्ये डिटेक्शन झालेलं आहे. त्यानंतर पोलीस याच्यामध्ये पूर्ण झोनमध्ये रेपचे एकशे तेवीस गुन्हे पूर्ण वर्षभरात दाखल झाले आणि ते सर्व उघडकीस आलेले आहेत. त्यानंतर मॉलेस्टेशन म्हणजे विनयभंगाचे दोनशे पस्तीस गुन्हे दाखल झालेले आहेत, त्यापैकी दोनशे सव्वीस गुन्हे म्हणजे नाईंटी सिक्स पर्सेंट गुन्हे हे ओपन झालेले आहेत. त्यानंतर किडनॅपिंगचे जे टोटल झोनमध्ये गुन्हे दाखल झाले ते दोनशे चौतीस आहेत, त्यापैकी दोनशे वीस गुन्हे म्हणजे पंच्याण्णव टक्के गुन्हे हे ओपन झालेले आहेत. अशा प्रकारे पूर्ण झोन तीनमध्ये तीन तीन हजार चव्वेचाळीस गुन्हे हे पूर्ण वर्षभरामध्ये दोन हजार चोवीसमध्ये दाखल झालेले आहेत, त्यापैकी सेवन्टी एट पर्सेंट गुन्हे हे उघडकीस आलेले आहेत. हे कारवाई जी असेल, आपण जे सार्वजनिक ठिकाणी रहदारीचा अडथळा निर्माण करणे असेल की सार्वजनिक ठिकाणी दंगा करणे असेल किंवा जे आपण पाहतो की मोकळी मैदाने असतील आणि इतरही ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी दारू पिणे असेल, दंगामस्ती करणे असेल किंवा चरस किंवा गांजाचं सेवन करणे असेल, अशा प्रकारचे सुद्धा आपण मोठ्या प्रमाणात कारवाई केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये जवळजवळ आपण ज्या अकराशे लोकांच्यावरती अशा कारवाई केलेल्या आहेत आता वर्षभरामध्ये. त्यानंतर ज्या आस्थापना वेळेपेक्षा जास्त सुरू आहेत अशा चार हजार तीन हजार पंच्याण्णव लोकांवरती कारवाई केलेल्या आहेत. जे सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान करतात किंवा त्या ठिकाणी तंबाखूजन्य पदार्थ सेवन करतात अशा चार हजार एकशे चौदा लोकांच्यावरती कारवाई केलेल्या आहेत. त्याचबरोबर जे काही सार्वजनिक ठिकाणी येऊन रस्त्याला वाहतुकीत अडथळा निर्माण करतात अशा तीन हजार लोकांच्यावरती कारवाई केल्या आहेत. म्हणजे जवळजवळ ह्या सर्वांची जर आपण हे केलं की जवळजवळ पंधरा हजारपेक्षाही जास्त लोकांच्यावरती ह्या पूर्ण वर्षभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी उपद्रव करतात म्हणून याच्यावरती कारवाई केलेली आहे. आणि ही अशीच कारवाई ह्या वर्षीसुद्धा कंटिन्यू राहणार आहे, जेणेकरून सार्वजनिक ठिकाणी कोणीही त्या ठिकाणी जात असेल किंवा ज्या ठिकाणी विशेषतः महिलांची सुख सुरक्षितता आपल्याकरता महत्त्वाची आहे त्याच्याकरता ह्या कारवाई मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. त्याचबरोबर एन डी पी एच्या ज्या आपण पाहतो त्यामध्ये आपण जवळजवळ ह्या वर्षभरामध्ये छत्तीस कारवाई आपण केलेल्या आहेत आणि ह्या पूर्णपणे एन डी याच्यामध्ये एन डी पी एसमध्ये आपण जवळजवळ एक्कावन्न लाखाचा मुद्देमाल, त्यामध्ये एम डी पावडर असेल, ब्राऊन शुगर असेल, चरस असेल आणि पूर्णपणे गांजा असेल हे सुद्धा रिकवर केलेलं आहे. आणि अशा पद्धतीने ही पूर्ण आपल्या वर्षभराची कामगिरी त्यामध्ये केलेली आहे. विशेषतः महिलांच्या विषयीचे जे काही गुन्हे दा दाखल होते, विशेषतः पॉस्को ॲक्ट म्हणजे अल्पवयीन मुलींच्या बाबतीत जे गुन्हे दाखल होतात त्या अनुषंगाने त्याचं क्लोजली मॉनिटरिंग करण्याकरता पोलीस स्टेशन न्याय आपण त्या ठिकाणी सेल सुरू करणार आहोत, जेणेकरून जे पॉस्कोचे विशेषतः पॉस्कोचे गुन्हे आणि पॉस्कोमध्ये जे आरोपी असेल त्याच्यावरती क्लोज वॉच राहावा आणि त्यांच्याकडून त्याच्यावरती प्रभावीपणे प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन करण्यात यावी, याच्याकरता हे पूर्णपणे हा पोलीस स्टेशन न्याय आपण तो त्याचं वेगळं सेल त्याकरता आपण तयार करणार आहोत, जेणेकरून ह्या आरोपींच्यावरती आपलं विशेष लक्ष राहील आणि त्यांच्यावरती वेळीच त्यामध्ये आपल्याला कारवाई करून प्रतिबंध करता येईल. म्हणजे प्रत्येक पोलीस स्टेशन एक आपण पथक नेमलेलं आहे, त्यामध्ये आपण सांगतो की हे जे स्कूल अवेअरनेसचे प्रोग्राम जे आहेत हे विशेषतः दामिनी पथकामार्फत केले जातात आणि दोन कर्मचारी त्या ठिकाणी दिले जातात. आणि हे दामिनी पथक ज्या स्कूल कॉलेजमध्ये जाऊन विथ एन जी ओ असेल किंवा ज्यांचे प्रायव्हेट आपले एक्सपर्ट असतील, सायबर अवेअरनेसच्या बाबतीमध्ये असेल, गुड टच बॅड टचच्या बाबतीत असेल, असे हे अवेअरनेस कॅम्पेन त्या ठिकाणी करत असतात आणि त्या ठिकाणी जाऊन ते प्रोग्राम प्रत्येक पोलीस स्टेशन हे करत असतात. शासनाने नियम अटी दिलेल्या आहेत, त्या नियम अटीचं उल्लंघन ज्या ठिकाणी होत आहे अशा स्थानावरती ह्या पूर्णपणे वर्षभरामध्ये कारवाई केलेली आहे. त्याच्यामध्ये काही ऑर्केस्ट्रा बार्स आणि काही लेडीज बार्स आहेत, अशा जवळजवळ सव्वीस हॉटेल्स च्यावरती ऑर्केस्ट्रा बार आणि लेडीज बारवरती कारवाई केली गेलेली आहे. त्यापैकी चौदा बारचे निलंबनाचे प्रस्ताव आम्ही सादर केले, त्यापैकी आत्तापर्यंत तीन बारचे लायसन्ससुद्धा आता आत्तापर्यंत सस्पेंड झालेले आहेत. निश्चितच ही कारवाई अशाच प्रकारे पूर्णपणे सुरू राहील. सार्वजनिक ठिकाणी विशेषतः रात्रीच्या वेळेस जे निर्जन स्थळं असतील, मोकळी मैदानं असतील किंवा सार्वजनिक ठिकाणी ज्या ठिकाणी लोक त्या ठिकाणी असतात अशा ठिकाणी जे काही दारू पिणारे लोकं असतील किंवा नशा करणारे लोकं असतील अशावरती पण कारवाई करणार. आणि त्याचप्रमाणे ज्यांच्या मार्फतीने हे सर्व अंमली पदार्थ ज्या ठिकाणी विकला जातो अशा लोकांच्यावरती पण आम्ही ह्या वर्षात कारवाई केलेली आहे आणि ही अशीच कारवाई इथून पुढेही सुरू राहणार आहे.